नंदुरबार जिल्ह्यात विविध शासकीय कार्यालयांमधील अधिकारी आणि कर्मचारी यांचे लाचखोरांचं प्रमाण दिवसेंदिवस जास्त प्रमाणात वाढत असून यांना अभय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तर मिळत नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. महाभ्रष्ट अधिकाऱ्यांवर दिवसेंदिवस कार्यवाही होत आहे तरी देखील लाच घेणे काही थांबत नाहीये, असा प्रश्न देखील सर्वसामान्यांमध्ये उत्पन्न होतोय. नवापूर शहरात जिल्हा परिषदेची शाळा बंद असल्यामुळे पंच्याहत्तर मीटरवर एका हॉटेलमध्ये परमिट रूम आणि बियर बार सुरू करण्यासाठी ना हरकत तसेच आर टी ई मान्यता वर्धित करून देण्याच्या बदल्यात बक्षीस म्हणून पन्नास हजारांची लाच घेताना नंदुरबारचे प्राथमिक शिक्षण अधिकारी सतीश सुरेश चौधरी यांना नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांना नवापूर शहर नगरपालिका मालमत्ता क्रमांक आठशे सव्वीस सिटी सर्वे क्रमांक सहाशे चोवीस पंचरत्न शॉपिंग कॉम्प्लेक्स येथे हॉटेल नम्रता सुरू करावयाचे असल्यामुळे सदर परिसरामध्ये पंच्याहत्तर मीटर अंतरावर बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे उत्पादन शुल्क विभागाने परमिट रूम आणि बियर बार परवाना देण्यास हरकत घेतली. परंतु शाळा इमारत ही जीर्ण होऊन बंद झाली असल्यामुळे नंदुरबार प्राथमिक शिक्षण विभागाकडून ही शाळा बंद असल्याबाबत प्रमाणपत्र देण्यासाठी तसेच अशरफभाई माजिदभाई लखानी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय संस्था नवापूर या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या गुजराती माध्यमिक विद्यालय नवापूर शाळेची आर टी ई मान्यता वर्धित करण्याचं काम करून दिल्याच्या बदल्यात बक्षीस म्हणून नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी सतीश सुरेश चौधरी राहणार शांतीनगर वाघेश्वरी मंदिर नंदुरबार, मुक्काम राहणार प्लॉट नंबर आठ गट नंबर पस्तीस मुक्ताईनगर तालुका जिल्हा जळगाव यांनी पन्नास हजारांची मागणी करून पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी पंच आणि साक्षीदार यांच्या समक्ष जिल्हा परिषद कार्यालयातील दालनामध्ये पन्नास हजार लाच घेताना नाशिक येथील लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणी सतीश सुरेश चौधरी यांच्याविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे नाशिक विभागाचे नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे, पोलीस नाईक गणेश निंबाळकर यांच्या पथकानं केली. या कारवाईनंतर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मात्र अवघ्या काही दिवसांपूर्वी पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी नवापूर तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आणि नायब तहसीलदारनंतर नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक आणि जिल्हा शिक्षण विभाग अधिकारी असे मोठमोठे अधिकारी दिवसेंदिवस लाच घेताना आढळून येत आहे. आता अजून कोणत्या कार्यालयाच्या कोणत्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कारवाई होते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. नवापूर शहरात दिमाखात उभी असलेली जिल्हा परिषद शाळेची इमारत ही ब्रिटिशकालीन असून अनेक माजी विद्यार्थ्यांना बालपणीच्या आठवणी जाग्या होतात. या जिल्हा परिषद शाळेमध्ये अनेक अधिकारी बालपणी शाळेत असतानाच इमारतीमध्ये जिव्हाळा निर्माण होतो. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.